मी SK Shaikh, माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की जी मुंबई उच्च न्यायालय भरती आलेली आहे, तर त्या भरतीचा स्मार्ट अभ्यास कसा करायचा. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि कमी वेळेत आपल्याला पास कसं होता येईल याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, एक्झाम कोणतीही असो, जर आपण त्या एक्झामच्या मागील प्रश्नपत्रिका असतील तर त्या प्रश्नपत्रिकेचा ॲनालिसिस करून, त्या प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून जर अभ्यास केला तर मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळतात. तर आपल्याला बघायचं आहे मित्रांनो, आपण स्मार्ट स्टडी कसा करू शकतो, कसा करायला पाहिजे. तर मित्रांनो, जे मागील प्रश्नपत्रिकेचं जर मी ॲनालिसिस केलं तर माझ्या असं लक्षात आलं की आपला सिलेबस खूप मोठा आहे, खूप व्हास्ट सिलेबस आहे, पण काही ठराविक ठराविक टॉपिक फिक्स आहेत मित्रांनो. जसं की मी तुम्हाला सांगतो, आपले GK GSचे 7 ते 8 विषय आहेत, तर ते 7 ते 8 विषयापैकी फक्त 21 असे टॉपिक आहेत की त्यावर वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. जर तुम्ही 21 टॉपिक व्यवस्थित करून गेले तर तुम्हाला एक्झाममध्ये जास्त मार्क्स मिळतात म्हणून. तसेच मराठीमध्ये 31 टॉपिक आहेत, त्यातील फक्त 9 टॉपिक आहे की ज्यावर जास्तीत जास्त वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. तसेच 40 टॉपिक आहे इंग्रजीचे, तर इंग्रजीच्या 40 टॉपिकपैकी फक्त आणि फक्त 13 टॉपिक असे आहेत की ते फक्त तुम्हाला जास्त त्याच्या वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. त्याच पद्धतीने गणिताचे पण तेवढे टॉपिक. मित्रांनो, फक्त आपण जे मागील प्रश्नपत्रिका बघितल्या तर फक्त वरवरचे प्रश्न आहेत. बेसिक बेसिक जर तुम्ही या टॉपिकचे करून गेले तर तुमचा मित्रांनो मार्क्स चुकणार नाही, एकही मार्क्स तुमचा चुकणार नाही. तर मित्रांनो, याची जी PDF आहे तर ती PDF मी आपल्या ॲपमध्ये टाकलेली आहे. तर ते ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ॲपचं नाव आहे मित्रांनो Cko academy.
त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो. मित्रांनो, फक्त तुम्ही जर 51 टॉपिक अभ्यासले आणि त्यासोबत जे महत्त्वाचे टॉपिक 51 अभ्यासले आणि त्याच्यासोबत फक्त स्पष्टीकरण बघितलं, जे मागच्या प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण आहे जर तुम्ही ते बघितलं तर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला जर ती PDF हवी असेल तर ती तुम्ही PDF मी तुम्हाला ॲपमध्ये दिलेली आहे. फक्त मित्रांनो तुम्ही जर GKचे 21 टॉपिक आणि मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण जरी करून गेले तर शिपायासाठी सफिशियंट आहे. फक्त 21 टॉपिक महत्त्वाचे आणि मागील प्रश्नपत्रिकेचे मी दिलेले स्पष्टीकरण तेवढं जरी केलं तर सफिशियंट आहे. पण तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्हाला ह्या बाकीच्या पण गोष्टी, बाकीचा पण अभ्यास करावा लागतो. मित्रांनो 51 टॉपिक आहेत फक्त टोटल. जर तुम्ही 51 टॉपिक व्यवस्थित अभ्यासले, दररोजचे 4 टॉपिक घेतले तर तुमचा 15 दिवसामध्ये टोटल सिलेबस संपतो आणि नंतर मग तुम्ही स्वतः इतर अभ्यासाकडे तुम्ही वळू शकता, इतर अभ्यास करू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर स्ट्रॅटर्जी आपण अभ्यासली तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळतात. तर मित्रांनो तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. तसेच मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्टीकरण काही आणलेले आहे, काही प्रश्नांचे स्पष्टीकरण बघूया आणि जे पेपर स्पष्टीकरण पण बघणार आहोत. सोबत ज्या पेपरचे ॲनालिसिस कशा पद्धतीने केले जाते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर इथं बघा, पेपरचे ॲनालिसिस केल्याशिवाय तुम्ही मित्रांनो पास होऊ शकत नाही. पेपरचे ॲनालिसिस खूप महत्त्वाचे असते. जर पेपरचे ॲनालिसिस करून अभ्यास केला तर कमी अभ्यासात कमी वेळेत तुम्ही पास होऊ शकता. एक्झाममध्ये काय येते आपल्याला कळत असते PYQ ॲनालिसिसमुळं. तर इथं बघा आपल्याला प्रश्न आहे. आता आपण जे मागील प्रश्नपत्रिका आहे त्याचे स्पष्टीकरण मी तुम्हाला देणार आहे, त्यासोबत PYQ analysis कशा पद्धतीने केले जाते तर ते पण तुम्हाला मी शिकवणार आहे मित्रांनो. तर इथं बघा एक प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? हा प्रश्न तुम्हाला 2023च्या एक्झाममध्ये विचारला होता. तर तुमचं काम काय आहे तर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल, सध्याचे जे राज्यपाल आहेत त्यांची माहिती आपल्याला माहिती पाहिजे. तर सध्याचे राज्यपाल कोण आहे मित्रांनो? सध्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत. आचार्य देवव्रत हे सध्याचे राज्यपाल आहेत आणि त्यांची जी नियुक्ती कधी झालेली आहे तर 15 सप्टेंबर 2025मध्ये झालेली आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 15 सप्टेंबर 2025मध्ये आचार्य देवव्रत हे जे आपले राज्यपाल आहे यांची नियुक्ती झाली आहे. तर यांची नियुक्ती का बरं झाली असेल, म्हणजे यांची नियुक्ती का झाली आहे तर कारण जे आपले जे मागील राज्यपाल होते CP Radhakrishnan, ते CP Radhakrishnan होते. तर ह्या CP Radhakrishnan CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. तर उपराष्ट्रपती ही निवड झाल्यामुळं जे आचार्य देवव्रत आहे ते त्यांची निवड झालेली आहे आणि हे उपराष्ट्रपती झालेले आहेत. तर मित्रांनो, जे आचार्य देवव्रत आहेत तर यांच्याकडे अतिरिक्त कारभार आहे, म्हणजे याच्या अगोदर त्यांना इतरही एक राज्य होता, तर त्या राज्याचं कार्यभार त्यांच्या हातामध्ये होता आचार्य देवव्रत यांच्या. तर ते राज्य कोणतं? गुजरातमध्ये आहे मित्रांनो, ते लक्षात ठेवा तुम्ही. गुजरातमध्ये आचार्य देवव्रत तर यांचं जे आहे तिथे ते राज्यपाल होते आणि त्यासोबत त्यांनी महाराष्ट्राचा सुद्धा कार्यभार सांभाळलेला आहे. आता मित्रांनो, या प्रश्नातून आपल्याला असं कळतं की हे जे महाराष्ट्राचे राज्यपाल विचारलेले आहे आपल्याला प्रश्नामध्ये, तर जे महत्त्वाच्या नियुक्त्या असतात तर त्यावर प्रश्न विचारलेला हा टॉपिक ते आहे. तर तुमचं काम काय आहे, तर महत्त्वाच्या नियुक्त्या पण बाकीच्या पण करून ठेवायच्या, जसं की मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत, बऱ्याच काही नियुक्त्या आहेत महत्त्वाच्या, तर ते नियुक्त्या तुम्ही करून घ्या, करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ॲनालिसिस आपल्या बॅचमध्ये दिलेलीच आहे. ॲपमध्ये तुम्ही जाऊन तिथे बॅच परचेस करू शकता. फक्त 949 रुपये फीस आहे. तर एवढ्या कमी फीसमध्ये तुम्हाला सगळं तिथे दिलेलं आहे. आता बघा, दुसरा प्रश्न आहे खाली, खालीलपैकी कोणता देश FIFA world cup जिंकला? तर हा प्रश्न 2022 23मध्ये विचारलेला होता. तर बघा, आता सध्याच बघा, 2026मध्ये FIFA world cup होणार आहे. 2026मध्ये FIFA world cup होणार आहे आणि त्याचं जे अमेरिका आणि कॅनडा, मेक्सिको या देशात होणार आहे. कोणकोणत्या देशामध्ये होणार आहे? तर America, FIFA world cup America, Canada, Mexico या देशामध्ये होणार आहे. आणि यांचा कालावधी कधी कालावधी आहे 19 जून ते 19 जुलै 2026 पर्यंत याचा कालावधी असणार आहे मित्रांनो FIFA world कपचा. आणि संघ आहे फक्त 48 संघांचा समावेश होणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. हे खूप महत्त्वाचं ॲनालिसिस तुम्हाला मी देत आहे, याच्यामधून तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये प्रश्न येणार आहेत. आता मित्रांनो, अशा पद्धतीने होता, आपण त्याचे स्पष्टीकरण बघितलं, पण प्रिडिक्शन काय आहे? तर बाकीच्या पण गोष्टी असतात, म्हणजे जसं की तुम्हाला इथं FIFA world cup विचारला तर ICC champion trophy पण तुम्हाला विचारली जाऊ शकते. इतरही तुम्हाला करून ठेवायचे आहे. तर ICC champion ट्रॉफीचे विजेता संघ आहे ते भारत आणि उपविजेता संघ आहे न्यूझीलंड, हे लक्षात ठेवा. भारत आणि उपविजेता जे ICC champion trophy भारताने जिंकलेली आहे, तर त्यासोबत उपविजेता कोण होता? तर न्यूझीलंड होता, असं लक्षात ठेवायचं. आणि भारताने मित्रांनो तीन वेळा, भारताने तीन वेळा जे ICC champion trophy जिंकलेली आहे, 2002मध्ये, 2013मध्ये, तसेच 2025मध्ये. तर सर्वाधिक धावा करणारा कोण असा प्रश्न विचारला होता मित्रांनो एक मागच्या एक्झाममध्ये. तर आता सध्याचा सर्वाधिक धावा करणारा ICC champion ट्रॉफीमध्ये रचिन रवींद्र आहे. कोण आहे? रचिन रवींद्र आहे, हे लक्षात ठेवा. आणि विकेट सर्वात जास्त विकेट घेणारा कोण आहे? तर मॅट हेनरी हे आहे, हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण पुढचे प्रश्न बघूया.
मुंबई पुनर्रचना कायदा अंतर्गत महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? म्हणजे महाराष्ट्राची स्थापना कधी झाली मुंबई पुनर्रचनेच्या कायद्यानुसार, हा प्रश्न विचारलेला होता तुम्हाला. तर याचं उत्तर आहे 1960. आता मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्राची बेसिक माहिती माहिती पाहिजे. तर महाराष्ट्राची बेसिक माहिती इथं बघा, 1 मे 1960 रोजी स्थापना झालेली आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो 1 मे 1960. हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावर प्रश्न आलेला आहे. 1 मे 1960 महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. आणि महाराष्ट्राचे जे क्षेत्रफळ आहे तर 3,07,713 किलोमीटर हे जे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे, 9.36% महाराष्ट्राने भाग व्यापलेला आहे. एकूण भागापैकी 9.36% भाग व्यापलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे जे क्षेत्रफळानुसार तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य येत असतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण यांच्यावर प्रश्न विचारलेला आहे आणि पुढे पण यांच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतो, तर तुम्हाला डिटेलमध्ये करून ठेवायचं आहे. आता पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या लोकसभेत किती सदस्य असतात? महाराष्ट्राच्या जे लोकसभा आहे तर त्याच्यामध्ये किती सदस्य आहेत, तर असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर इथं बघा, महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये एकूण 48 सदस्य असतात. तर तुम्हाला इथं लोकसभा विचारली तर आता राज्यसभा पण विचारू शकतात. तर राज्यसभेमध्ये किती असतात? तर राज्यसभेमध्ये 19 सदस्य असतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. हे खूप महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, या गोष्टी कोणी सांगत नाही. जर फक्त अभ्यास करत राहिला, पेपरमध्ये कोणत्याही गोष्टी वाचत बसला तर तुमचा रिझल्ट येणार नाही. मी सांगितलेल्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर मित्रांनो तुमचा रिझल्ट 100% येणार याची मी तुम्हाला खात्री देतो. कारण या गोष्टीवरूनच मी इथपर्यंत आलेला आहे. ज्या गोष्टी कोणीही डिस्कस करत नाही, कुठेही डिस्कस होत नाही, तर त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. मी तुम्हाला PYQ analysis केलं जातं ते पण शिकवत आहे. तर इथं बघा, भारताची आर्थिक राजधानी कोणती, हा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. भारताची आर्थिक राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे मुंबई. भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. म्हणजे शहरांचे वैशिष्ट्य तुम्हाला विचारलेलं आहे, तर बाकी पण शहरांचे वैशिष्ट्य तुम्हाला करून ठेवायचं आहे. तर इथं बघा, मुंबईमध्ये दुसरी कोणती गोष्ट आहे? तर मुंबईमध्ये RBIचे मुख्यालय आहे. RBIचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे, लक्षात ठेवा. बंगलोरमध्ये कोणते आहे? तर बँगलोरला आपण IT hub म्हणून ओळखतो. तसेच बेंगलोर हे राजधानी आहे IT हबची. तर दुसरं बघा, जयपूरला आपण काय म्हणतो? तर जयपूरला गुलाबी शहर म्हणतो. तर तुम्हाला मित्रांनो महत्त्वाचे जे आहे शहर आणि त्यांचे वैशिष्ट्य करून ठेवायचे आहे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न तुम्हाला येणार आहे. आता बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ॲनालिसिस केलं जातं. मित्रांनो, ॲनालिसिस करणे म्हणजे करणे म्हणजे नेमकं काय? तर जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाची माहिती काढणे, त्यासोबत जे मागील त्या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर या सर्व गोष्टी करणे म्हणजेच PYQ analysis करणे होय, दुसरं दुसरं तिसरं काही नाही. कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत आणि कशा पद्धतीने विचारू शकतात या गोष्टी ज्याला समजल्या तर तो मित्रांनो जिंकला, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता बघा, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता असा प्रश्न विचारला जातो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा, तुम्हाला सर्वात मोठा आणि सर्वात लहान का ज्या गोष्टी असतात, जिल्हा असेल किंवा एखादी नदी असेल किंवा पर्वत असेल, तर सर्वात मोठा पर्वत, सर्वात मोठी नदी, सर्वात लहान नदी, या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत. त्यांचा फोकस हेच आहे मित्रांनो, सर्वात मोठा आणि सर्वात लहानवर ते प्रश्न विचारतात. आता महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर अहिल्याबाई, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर पूर्वीचा, आत्ताचा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर अहिल्यानगर आहे. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग तर छत्रपती संभाजीनगर आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर पुढचं बघा, सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे तर कोकण हा सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे आणि छत्रपती संभाजीनगर हे सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, PYQ analysis करून अभ्यास केला तर तुम्हाला जास्त मार्क्स मिळतात, तुम्ही पास होतात मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर याच्यापेक्षाही डिटेलमध्ये मी सांगितलेल्या गोष्टी शिकायच्या असेल तर तुम्ही बॅच आपली जॉईन करू शकता. तिथे फक्त 49 रुपयामध्ये सध्या बॅच आहे, नंतर त्याची फी 99 रुपये होणार आहे. तर ते Cko academy हे ॲप डाउनलोड करून तिथे तुम्ही बॅच परचेस करू शकता. मित्रांनो, बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की माहिती नसलेले प्रश्न कसे सोडवायचे, ह्या सर्व गोष्टी आणि ह्या सर्व PDF मी तिथे तुम्हाला टाकणार आहे मित्रांनो. तर ह्या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला एवढा मोठा सिलेबस आहे तर त्यापैकी कोणकोणते पॉईंट वाचायचे आहेत, तर बाकीचे प्रश्न आपण नंतर बघूया मित्रांनो. सध्या बघा, परत एकदा सांगतो, GK GS तुम्हाला 7 विषय आहेत. GK GSचे जे 7 विषय आहेत, पण 7 विषयाचा अभ्यास करायचो तुम्ही पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत करता म्हटला तर तुमचा अभ्यास पूर्ण होणार नाही. तर 7पैकी मी तुम्हाला फक्त 21 टॉपिक GK GSचे काढून दिलेले आहे, ते 21 टॉपिक करायचे आहेत. त्याचे PDF मी ॲपमध्ये टाकलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि 31 टॉपिक आहे मराठीचे, टोटल 31 आहेत, फक्त 9 टॉपिक आहे मी तुम्हाला काढून दिलेले आहेत. आणि 40 टॉपिकपैकी फक्त इंग्रजीचे 13 टॉपिक. मित्रांनो, बेसिक बेसिक प्रश्न आहेत, जास्त काही डीपमध्ये जायचं नाही, बेसिक बेसिक प्रश्न तुम्हाला करायचे आहेत, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि गणित बुद्धिमत्ताचे पण 8 टॉपिक आहे, याचे पण 25-30 टॉपिक आहेत, त्यापैकी फक्त 8 टॉपिक काढून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. फक्त तुम्हाला फक्त हे महत्त्वाचे टॉपिक करायचे आणि मी दिलेल्या प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिसचे स्पष्टीकरण दिलेले PDF आहे, तेवढं जर तुम्ही करून गेले मित्रांनो तर, आणि ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर संपून बाकीच्या पण गोष्टी तुम्ही इतर करू शकता. तर अशा पद्धतीने जर स्मार्ट अभ्यास केला मित्रांनो, जे एक्झाममध्ये येतं तर त्याच्या गोष्टी आपण अगोदर करून ठेवल्या तर आपला एक कॉन्फिडन्स वाढतो. आणि मित्रांनो, आपण जो एक्झामिनर आहे तर सहजासहजी त्यांची एक फिक्स टॉपिक असतात. तर फिक्स टॉपिक 2018पासून आत्तापर्यंत म्हणजे 2025पर्यंत जे एक्झाम विचारलेले आहे, एक्झाम झालेले आहेत न्यायालयाच्या, तर त्या सर्व न्यायालयाच्या एक्झाममध्ये हेच टॉपिक रिपीट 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 विचारलेले आहेत. तर ते रिपीट रिपीट होणारे टॉपिक मी तुम्हाला देत आहे. तर ह्या सर्व गोष्टी मित्रांनो कोणीही सांगत नाही, तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशनचा ओव्हरडोस दिला जात आहे. प्रत्येकजण थोडंसं जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येकजण थोडंसं जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतो. तर याच्यातून काय होतं मित्रांनो, तर याच्यामध्ये खूप मोठा कंटेंट तुमच्याकडे जमा होतो आणि तेवढा तुम्ही वाचू शकत नाही, कारण तेवढा तुम्हाला ते तेवढं बघूनच तुम्हाला ते फक्त तुम्ही घाबरून जाता. फक्त एक्झाम ओरिएंटेड कंटेंट अगोदर दिलं तुम्हाला आणि एक्झाम ओरिएंटेड कंटेंटवर तुमची चांगली कमांड आली आणि बाकीच्या गोष्टी नंतर केल्या तर तुमचा रिझल्ट येण्याची शक्यता खूप वाढते मित्रांनो. आणि ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तर यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला Cko academy app download करायचं आहे. बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला तिथे फ्रीमध्ये दिलेल्या आहेत, ते सिरीज दिलेले आहेत, मागील प्रश्न स्टेट बोर्ड पण ते टाकलेले आहेत आणि प्रश्नपत्रिका जे तलाट सॉरी शिपाई आणि क्लर्कच्या एकूण प्रश्नपत्रिका पण मी ती तुम्हाला तिथं दिलेल्या आहेत PDF स्वरूपात. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत मित्रांनो. जर तुम्हाला त्या पाहिजे असेल, हवी असेल तर तुम्ही तिथं जाऊन ह्या सर्व गोष्टी बघू शकता. ठीक आहे, thank you for watching मित्रांनो, धन्यवाद. थोडंसं आपलं टेक्निकल थोडंसं म्हणजे टेक्नॉलॉजी तेवढी आपली डेव्हलप नाही मित्रांनो, पण आपलं कंटेंट खूप भारी आहे मित्रांनो. आपल्या ॲप, आपले जे चॅनलवर कंटेंट खूप भारी आहे. थोडंसं आपल्याला टेक्नॉलॉजीच्या बाबतीत पण सुधार करायचा आहे, ते पण आपण नंतर बघूया. पण थोडंसं मित्रांनो समजून घ्या, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, आपण लवकरच भेटूया. फक्त एक्झाम ओरिएंटेड कंटेंट आपण या चॅनलवर देत असतो, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुमची लिंक जर शेअर केली तर मला व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. तर बऱ्याच अडचणीच्या समोर जाऊन बऱ्याच गोष्टी सांभाळून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे आणि व्हिडिओला लाईक करायचंच आहे आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायची आहे. दररोज मित्रांनो आपण आता 30 प्रश्न तुमच्यासोबत मी आणणार आहे दररोज, आणि ते प्रश्न तुम्ही पण उत्तर द्यायचे आणि त्यासोबत जे आहे आपण दररोज लाईव्ह येणार आहेत त्याचे स्पष्टीकरण पण सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर thank you for watching मित्रांनो, धन्यवाद.